हाय हॅलो नमस्ते, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार, म्हणजे हा रविवारचा व्हिडिओ, पण मी काय अपलोड नव्हता केला, एडिटिंग करायचा होता तर टाईमच भेटत नव्हता, म्हणून म्हटलं आज करून टाकू आणि अपलोड करू. आणि दोन दोन व्हिडिओ, माझा एक रविवारचा हे चिकूचा पण व्हिडिओ अपलोड केला ना, मग नेट खूप लागतं आहे, त्याच्यामुळं मी म्हटलं हा व्हिडिओ नंतर टाकू. तर मग मी आज एडिटिंग करत होते. आज आहे मंगळवार, तर मंगळवारी एडिटिंग करायला घेतला मी. आणि तो व्हिडिओ मी चिकूचा काल अपलोड केला आणि दोन दोन व्हिडिओ अपलोड करायचे म्हटले ना तर मग नेट खूप जातं आणि माझं वन जी बीचंच नेट राहतं, त्याच्यामुळं एका दिवशी एकच व्हिडिओ अपलोड करता येतो. कधी कधी ते वन जी बीचं नेट पण संपडून संपून जातं आणि व्हिडिओ काय अपलोड होत नाही. तर मग हे हा रविवारचा व्हिडिओ, मी बेडशीट वगैरे मला धुवायचं होतं, मागच्या रविवारी धुवायचं होतं, पंधरा दिवस झाले याला टाकून, मी काय धुतलं नव्हतं, पण मागच्या रविवारी कंटाळा आला होता त्याच्यामुळे काही काढलंच नाही. मग बेडशीट काढलं, उशीच्या खोळी पण काढून घेतल्या आणि मंदिर पण आवरायचं होतं मला, मग हे देवघर, तर ते पण काही आवरणं झालं नाही. म्हटलं मग आजच काढून घेऊ बेडशीटसोबत. ते मंदिराचा पडदा, ती खाली साडी लावली ना मी, म्हणजे पडदा नाही तो साडी होती, तर मग अर्धी फाडली, दोन तुकडे केले साडीचे आणि मशीनला अर्धी साडी पडद्यासारखी लावली, मंदिराच्या खाली पण अर्धी साडी पडद्यासारखी लावली. तर हे मंदिर आहे ना, मी ऑनलाईन मागवलं होतं मेशोवरून, तर छान आहे, पण त्याचे असं मंदिर मस्त आवडलं मला. मी तेच पुसायला गेले तर ते निघून आलं मंदिर. हे असे पाट वेगळे वेगळे होतात डिवाईड त्याचे बघा. तर ज्याच्या घरात लहान मुलं नाहीत ना त्यांनी ह्या छान आहे, पण लहान मुलं असले मंदिराला हात बीत लावला ना ते मंदिर थोडंसं धक्का राहिलं तरी त्याचे जॉईंट पार्ट ना निघून जातात, म्हणजे लूज आहे त्याचे पार्ट, असे खाच्यामध्ये ते टाकावं लागतं आहे तर ते बसते. जवळजवळ पाच दहा मिनटं माझ्या याच्यातच गेले मंदिर जॉईन करण्यात. म्हटलं करायला गेले काय आणि झालं काय, करायला गेले एक आणि झालं एक, असं झालं ते. मग आवरत होते मी, जॉईंट बिॉईंट केलं, एकीकडनं लावायचे ते एकीकडनं निघून जायचं, ते खूप वेळ झाला माझं मंदिर जॉईन करण्यात. पहिलं आमच्याकडं नव्हतं मंदिर, पण मला लय हौस होती देवघर घ्यायची घ्यायची. तर मग मी छोटंसं असं ऑनलाईन मागवलं होतं, ते तीनशे साडेतीनशेपर्यंत भेटलं मला, पण छान आहे, मस्त आवडलं, जास्त मोठं नाही जास्त छोटं नाही. आधी ते विटा दिसत आहे ना, मी त्याच्यावरच देव मांडले होते. म्हणजे देव म्हणजे आमच्याकडं काही एवढे देव नाही, घरी देवत, हे फक्त फोटो ठेवला, गणपतीचा फोटो, रेणुका मातेचा फोटो आणि हा एक पाट होता, मी त्याच्यावर ठेवलं होतं. हे असं खाली विटा आहे, दोन दोनच्या विटा ठेवल्या मी, त्याच्यावर गट्टू ठेवले, असं तीनचा थर करून. आणि ती फरची बाहेर होती तर ती धुवून बिवून चांगली घेतली आणि त्याच्यावरच मी अगोदर देवाचे फोटो मांडायचे. पण मला मंदिराची देवघराची हौस असल्यामुळं आणि दुकानात देवघर घ्यायला गेलं खूप महाग आहे, त्याच्यामुळं ऑनलाईन बघितलं होतं मी, मला आवडलं ते घेतलं. पातळ असे त्याचे हे प्लाऊड, पण मस्त आहे नाजूक, धक्का लागले लगेच निघतात ते, पण काही सारखं सारखं धक्का नाही लावत त्यांना. आणि मग हे इकडचं पण आवरायला घेतलं मी, मशीनचा पडदा बिडदा. मशीन पण आहे, पण मी सध्या काही चालवत नाही. घरामध्ये मशीन आहे, पहिलं मी चालवायची कपडे, पण आता कामावर जायला लागल्यापासून एक दिवस सुट्टी असते रविवारी, मग रविवारी मला कंटाळा येतो, असं वाटतं जाऊ दे, घरातलं काम करता करताच अख्खा दिवस चालला जातो माझा. त्याच्यामुळे मी काही मशीन चालवत नाही. आता ते सध्या बंदच पडले, नाही चालवून चालवून. कसं मशीनचं कसं असतं आहे, आपण चालवायला घेतलं ते चालते, नाही तर बंद पडतं आहे ना. नंतर आता नीट रिपेरिंगला पाठवावं लागेल, असं पूर्ण जाम झाले ते, चाकसुद्धा फिरत नाही त्या मशीनचं. आणि हे धुवून धुवून सगळं घेतले मी, हे जॉईन पण केले, हे धुतले मी अगोदर पडदे दोन्ही पण, वाळल्यावर लगेच मी लावून दिले.
असं साडीचं पिन लावली.
हे असे पिना लावून जॉईंट करावं लागतं तेव्हा ते मस्त दिसते. पिन नाही लावली तर मग लई कसंतरी दिसतं ते.
हे बघा, असं मी पडदा लावून घेतला साडीचा.
आणि मी फोटो व्यवस्थित ठेवले का नाही तेवढं कमेंटमध्ये सांगा बरं का मला, मला काही एवढं माहीत नाही.
असं असं केलं. हे हे मध्ये ऑनलाईन मागवलं होतं. हे बॉर्डर ठेवले का फोटो मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण
अन्नपूर्णाची पण मूर्ती त्या ताटामध्ये, छोटीशी डिश, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवले, अन्नपूर्णाची मूर्ती, रेणुका मातेचा फोटो आणि गणपतीचा फोटो, एवढंच आहे फक्त आमच्याकडं.
काही.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.